राज्याच्या अर्थसंकल्पीय अधिवेशनात आमदार सुभाष धोटे यांनी Chandrapur जिल्ह्यातील कोरपना व जिवती तालुक्यातील आदिवासींचे कुलदैवत श्रद्धास्थान असलेल्या तीर्थक्षेत्राचे ठिकाणी आवश्यक सोयीसुविधा उपलब्ध करून देण्यासाठी 100 कोटी रुपये निधी उपलब्ध करून देण्यात यावा अशी मागणी त्यांनी केली. यावर उत्तर देताना राज्याचे आदिवासी विकास विभाग प्रभारी मंत्री तथा सहकार मंत्री दिलीप वळसे पाटील यांनी सांगितले, आमदार सुभाष धोटे यांची मागणी स्वागतार्ह असून आदिवासी विकास विभागाशी चर्चा करून यावर लवकरच धोरण निश्चित करून शासन निर्णय घेण्यात येईल व आदिवासी बहुल भागातील तीर्थक्षेत्राच्या विकासासाठी निधी उपलब्ध करून देण्यात येईल असे आश्वासन दिले.
Chandrapur जिल्ह्यातील राजुरा विधानसभा मतदारसंघातील कोरपना जिवती तालुक्यात आदिवासी व कोलाम समाज मोठ्या प्रमाणात असून आदिवासी समाजाचे श्रद्धास्थान असलेले एकूण 9 तीर्थक्षेत्र आहेत. मात्र याकडे आदिवासी विभागाचे दुर्लक्ष होत असल्याने निधीअभावी आदिवासीचे कुलदैवत असलेल्या तीर्थक्षेत्राचा विकास खुंटलेला आहे. आदिवासी बांधवाच्या तीर्थक्षेत्राचा विकास करणे, तेथील नागरिकांना सर्व सुविधा पुरविणे आवश्यक असल्याने आदिवासी विकास विभागाकडून सन 24-25 पासून आदिवासी समाजाचे तीर्थक्षेत्र विकासाचे धोरण निश्चित करण्यात यावे. धोरण निश्चितीनंतर आदिवासी समाज तीर्थक्षेत्र विकासाकरता Chandrapur जिल्ह्यातील कोरपना व जिवती तालुक्यातील आदिवासीचे कुलदैवत श्रद्धास्थान असलेल्या तीर्थक्षेत्राच्या ठिकाणी आवश्यक सुविधा उपलब्ध करून देण्यासाठी याबाबत शासनाचे लक्ष वेधण्यासाठी मविस नियम 264 अन्वये विनियोजन प्रस्ताव सादर करत असून तो मंजूर करून सभागृहात सादर करण्याची परवानगी देण्यात यावी.
सदस्य सुभाषजी धोटे यांनी जो Chandrapur जिल्ह्यातल्या तीर्थक्षेत्रांच्या संदर्भात जो मुद्दा मांडलेला आहे, तर या संदर्भामध्ये एकतर हे आदिवासी भागातलं तीर्थक्षेत्र आहे आणि आदिवासी भागातलं तीर्थक्षेत्र असल्यामुळे एकतर आदिवासी भागाला तसं आदिवासी विभागाला तसं कळवलं जाईल आणि याचं काम हातात घेतलं जाईल आणि या संदर्भामध्ये एक पॉलिसीसुद्धा सरकार करतं.